ओम शिवाय ओम शिवाय म्हणता काय त्या सनीला कुतू आता झाली त्याची चूक झाली माफी मागायला जाऊ अरे अण्णा बद्दल शिफारस करू नका दादा शिफार शिफारस करे संदीप ते बाजी योगेच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेला आहे ते आपलं स्फोर घ्यायचे त्याला काही गोष्टीची मदत केली नाही म्हणून नाराज झाला नाही तर त्याला सरज बोलत तुमचं फोन आला सदर बघत केली आता हे एस पी साहेबांनी चेक करायचं एसपी साहेबांना फोन करा तुम्ही मी एस पी साहेबला बोलतो एसपी साहेब माझा फोन आला तुम्हाला जे आमदार दादा तिथले लोकलचं राजकारण म्हणून त्याच्याकडे गेलेले आमदारला गेलेला आहे तो जे लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय माझ्यावर ठेवू त्याला बोलतो ठीक आहे ना ठीक काय हरकत नाही ओके ओके आणि त्या संवादामध्ये बरंच काही बोललं गेले काय प्रतिक्रिया असेल तुमची यावा पाहिजे आ, सनी आठवले हे आमचा अभिलेखावरील गुन्हेगार आहे त्याचा भाऊ अक्षय आठवले हा सुद्धा अभिलेखावरील गुन्हेगार आहे आणि त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहे त्याचप्रमाणे सनी आठवले आत्ताच एका मोठ्या खुनी हल्ल्यामध्ये फरार आहे फरार असताना अशा ऑडिओ क्लिप तो टाकत आहे याचं कारण असं आहे की फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चेन्नी नोटा सापडल्या बीड बीडमध्ये यामध्ये सनी आठवले आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत है है। आहे त्यांच्याविरोध पुरावा मिळत आहे त्यामध्ये अटक करू नये पोलिसावर दबाव तयार व्हावा यासाठी अशा या प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे ही क्लिप खोटी आहे असा प्रकारचा माझा आवाज तो माझा आवाज नाही आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञानखाली माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका